आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या कृपेमुळे अन्न जेवायला मिळते, त्यामुळे अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो तेव्हा नको ते विषय काढून चर्चा केली जाते. तेवढ्यात घरात वाद सुरू होतात. पती पत्नी, मुले किंवा कोणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढत जातात. त्यामुळे भांडणे सुरू होतात व कोणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. हा एक अन्नाचा मोठा अपमानच आहे. अन्न तसेच राहते आणि अन्नाचा म्हणजेच अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. जेवण झाल्यावर आपण चर्चा करू शकतो, पण जेवताना मात्र शांतपणे आनंदाने जेवण करायला हवे. शत्रू जरी काही खातपीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कोणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. एखाद्याचा तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसेच कुणाला कोणताही सल्ला देऊ नये. घर असो वा हॉटेल, लग्नमुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात कसेतरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्याची प्रथा आहे. मंगलकार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यामागील हेतू असतो. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणारी, हातात अन्न असताना कोणतीही व्यक्ती असो, त्यांचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्यप्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय? अन्नाच्या नासाडीने अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरतात.
अन्नपूर्णेचा.
हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा.
ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहे, अतिथी देवो भव ही म्हणही त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गाई व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सहीसलामत आपण सुटतो. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते. ताटावरून उठविणे, स्वतः ताटावरून उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण परिणाम मात्र नंतर त्याच्याशी संबंधित सर्वांनाच त्रासदायक ठरतो. म्हणून अन्नपूर्णा मातेचा आदर करा. ताटातील अन्न वाया घालवणे, टाकून देणे हे देखील पापच आहे. अन्नाचा आदर करा. जे ताटात वाढलेले असेल त्याला कधीच नाव ठेवू नका. तो अन्नपूर्णा मातेचा प्रसाद आहे या भावाने त्याचा स्वीकार करा आणि देवाप्रती आभार व्यक्त करा.